येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाचा पराभव करण्यासाठी मागच्या 2 महिन्यापासून देशातील सारे विरोधक एकत्र आले होते. त्यांनी घमंडिया आघाडी तयार केली, ज्याला इंडी पण म्हणतो. ते काय म्हणते त्यापेक्षा आम्ही त्याला घमेंडिया म्हणतो. त्यांची बेंगलोरला बैठक झाली, दिल्लीला बैठक झाली, मुंबईत देखील बैठक झाली गाजावाजा करून, पण कुठल्याही जागा वाटपाच्या बाबतीत अजून एकमत नाही. पण घोडा मैदान सुरू होण्याच्या अगोदर या इंडीला गळती कशी लागली बघा. ममता बॅनर्जी बाहेर पडल्या, तिकडे पंजाबचे मुख्यमंत्री मान यांनी पण काल जाहीर केलं की आम्ही काँग्रेससोबत राहणार नाही, म्हणजे ते बाहेर पडले. ॲप अर्थात अरविंदजी केजरीवाल, आणि म्हणून एक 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 आता सगळे बाहेर पडले. मला असं निश्चित म्हणायचं आहे की निवडणुकीची तारीख जाहीर होण्यापर्यंत या घमेंडिया आघाडीमध्ये फक्त शरदचंद्रजी पवारसाहेब आणि उबाठा नेते उद्धवजी ठाकरे हे दोनच नेते राहतील. या दोनच नेत्यांची आघाडी तयार होईल, कारण काँग्रेसमध्ये आता पूर्ण अस्वस्थता आहे. सारेच काँग्रेसचे बहुतेक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात, त्यामुळं जागा वाटपाबाबतीत त्यांचं संशय आहे आणि म्हणून दोन नेत्यांचीच आता इंडिया आघाडी राहील.